राम राम मंडळी, चला तर बघूयात उद्याच्या Nifty 50, bank Nifty, CNX financial levels. काल मी जसं म्हणालो होतो की मार्केट गॅपअप होईल, मार्केट तर काय गॅपअप झालं नाही. बरं ठीक आहे, आपल्या कधीकधी आपले जे अभ्यास असतात नाही होत तेवढे, काय हरकत नाही. पण मी काय पोझिशन घेतली नव्हती. मी जस्ट तुम्हाला सांगतो, मी डिसिप्लिनमध्ये सांगितलं होतं की मी पोझिशन घेत नसतो कधी रात्री. अशा आरामात निवांत आराम करायचा, झोपायचं मस्तपैकी, सकाळी उठायचं आणि intraday करायचं. चला तर आपण 15 मिनिटाच्या आधी टाईम फ्रेमवर बघूयात काय कसं आहे. तर आधी आपण ना सायकोलॉजिकल लेवल मार्क करूया आजूबाजूच्या. ते 52 53,000. तर मार्केट 53,000च्या आसपासच थांबलेलं आहे इकडे. तर मार्केट काय तसं आज मुवमेंट दिलं नाही आणि मार्केट इथपर्यंत आलेलं आहे. तर आपण बघूयात, हा आहे मस्त सपोर्ट, म्हणजे आपण इथे बघूयात. हा बघा दिसला आहे, ही लाईन आहे अगोदरची, मग ते इथेच मी पुढे ड्रॉ केला. ठीक आहे, आता मार्केट येऊन इथे थांबलेलं आहे 52, आणि मार्केट पडलं आहे पार 54,000पासून 52,000पर्यंत. फ्रायडेला पण छान मुवमेंट झाली आणि असंही म्हणजे जवळपास मार्केट 54 to 50 म्हणजे 2000 पॉईंट पडलेला आहे. आणि मार्केट आत्ता मार्केटला काय करायचं असेल बघितल्यावर हेड अँड शोल्डर पॅटर्नसारखा मला आता दिसतोय, म्हणजे फ्युचरमध्ये होईल असा हा एक शोल्डर, हा असा म्हणजे इथून हा असा हेड आणि हा असा शोल्डर व्हायला हवा, बरोबर आहे. तर त्यास जर अशा रीतीने बघितलं तर मला असं दिसतं की मार्केट थोडंसं वरती यायला पाहिजे, म्हणजे रिट्रेसमेंट करायला पाहिजे. किंवा जे लोक आता शुक्रवारपासून होल्डिंग आहेत, ज्यांनी सेल केलेलं आहे शुक्रवारपासून, है ना, शुक्रवार शनिवार रविवार मिळाला त्यांना, गॅप पण ओपन झालं नाही, म्हणजे त्यांचे स्टॉपलॉस पण अजून हिट नाही झाले. ज्यांनी कॉल सेल केले आहेत म्हणजे पुट बाय केलेले आहेत ते अजून प्रॉफिटमध्ये आहेत छान छान अशा. मग त्यांना थोडंसं वर तिथून काढण्यासाठी मार्केटला वरती जावं लागेल, जी की ही लेवल दिसते पहिली 53,355. वा वा, मस्त नंबर आहे, 533355. ठीक आहे, मग काय इथपर्यंत जाईल, कारण की तुम्ही 15 मिनिटाच्या टाईमवर बघाल की ही खूप मोठी कॅन्डल आहे आणि इथूनच सेलरने मार्केटला खाली पाडलेलं आहे, म्हणजे खूप मोठी कॅन्डल झाली होती. तुम्ही बघाल एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवर.
आणि तिथूनच मार्केट परत अशी मस्तपैकी याला आपण पिन पॉईंट म्हणतो किंवा हॅमर म्हणतो आणि तिथून मार्केट खाली आलं, हळूहळू इथपर्यंत आलं. ठीक आहे, परत थोडाफार ट्राय केला 52,000च्या इथूनच, आता सध्या तिथे स्टॉप झालेला आहे. तर जर मार्केट 53,000च्या वरतीच राहायला लागलं, उद्या एक्सपायरी असणार आहे, कारण की वेनसडे म्हणजे बुधवारी 2 ऑक्टोबर आहे. मग जी काय एक्सपायरी, दोघांची एक्सपायरी उद्या असणार आहे. मग उद्या फिन निफ्टीची पण एक्सपायरी आहे आणि बँक निफ्टीची एक्सपायरी आहे. मजा आहे का? ठीक आहे, मग या दोघांची एक्सपायरी एकाच दिवशी आहेत. तर आत्ता सध्या मार्केटमध्ये आपण बघितल्यावर 1 मिनिटाच्या कॅन्डलवर किंवा 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघितल्यावर असं दिसतं की हा एक बॉक्स बनवूया आपण, आयडिया येईल तुम्हाला. हा एवढा बॉक्स वरती हे मी जर लाईन ड्रॉ केली तर हे आहे 53,051 91 तिथपर्यंत रेजिस्टन्स सारखा सारखा होत आहे. आणि मला असं वाटतं की एक्सपायरी आहे तर थोडं तरी शॉर्ट कवरिंग यायला हवी, नाहीतर हे जे सेलर बसले त्यांना किती प्रॉफिट होतं आहे. जसं हे बायर्स बसले होते त्यांना किती प्रॉफिट होतं, तरी पण मध्ये मध्ये शॉर्ट कवरिंग येत होती. शॉर्ट कवरिंग म्हणजे मध्ये मध्ये मार्केट खाली पडत होतं. बघा इथून मार्केट खाली पडलं, परत वरती गेलं, परत इथे वरती आलं, परत इथून मार्केट खाली पडलं, परत वरती घेऊन गेले, परत मार्केट खाली आलं. मग असं मार्केट सरळ गेलं नाही आहे. तर असं हे 2 दिवस मार्केट कंटिन्यू सरळ पडलं आहे, खाली आलं आणि परत इथून पण खाली आलं. तर असं मार्केट वर्क होत नाही. मार्केट कुंफू पांडासारखं कधी इकडं मारतंय, कधी तिकडाला मारतंय, असं करत आहे. म्हणजे मार्केट बायर सेलरला काढण्याचं काम करत असतं. ठीक आहे, तर मला असं वाटतं की उद्या जर 53,093 म्हणजे 53,093ला जर ब्रेक केला ना आणि तिथं सस्टेन राहिलं ना, आपल्याला शॉर्ट कव्हरिंग मिळू शकते 53,355पर्यंत. आणि मार्केट आज ना बघा ना, आज जसं पडलं तर कंटिन्युअस पडतच गेलं. तर आज ज्यांनी खूप प्रॉफिट छान केलं असेल <laughs> जरा सांभाळून ना, तर खूप छान असं ज्यांनी प्रॉफिट केलं असेल त्यांनी उद्या थोडंसं सांभाळून राहायला हवं. कारण की मार्केट मी जसं सांगितलं की उद्या आहे एक्सपायरी, मार्केट असं राप राप टाप राप टाप अशा मुवमेंट देऊ शकतं. मग माझ्या मते जर तुम्ही एक ट्रेड घेतला ना सकाळी तुमच्या पॅटर्नवर, जर तुम्हाला स्टॉपलॉस हिट झाला तर गप्प बसावे. आणि माझ्या मते 12 नंतर, 2 नंतर, 1 नंतर, 1.5 नंतर जे काय ना पुन्हा एकदा ट्राय करावं कॉल किंवा पुटसाठी, जो काही तुमचा सेटअप आहे त्याच्यावर. मला जर सांगत असाल तर मी 53,091च्या पुढे वरती मी कॉलच बाय करेन, कारण की मला असं वाटतं की इथपर्यंत तर मार्केट जायला पाहिजे, ह्यांची वाट लावली पाहिजे. आणि त्याला ब्रेक केलं तर मग मार्केट वरती अजून 53,500 53,500पर्यंत तरी जायला पाहिजे. आता ओपनिंग कुठं होईल, समजा इथंच ओपनिंग होईल फ्लॅट.
किंवा पहिला आपण बघूया गॅप डाऊन. गॅप डाऊन जर ओपन झाला तर याच्या आसपास ओपन व्हायला पाहिजे 52,649, 300 पॉईंट जर ओपन झाला तर इकडले लोक निघतील, हे जे लोक आहेत हे निघतील, म्हणजे आपल्याला बरं होईल, त्यांचं प्रॉब्लेम नाही होणार. आणि जर तिथून इथपर्यंत आला पहिल्या अर्ध्या तासात तर अजून चांगलं होईल, कारण की इथे आपल्याला मग कॉल घ्यायला चांगलं होईल. पण जस्ट मी सांगितलं की इथे समजा गॅप डाऊन झाला, इथे आला, कदाचित इथे सपोर्ट घेऊन मार्केट इथे ह्या साईडला गॅप डाऊन झाल्यावर सपोर्ट घेऊन घेऊन वरती जाऊ शकतो, कारण की इथे पण मार्केटने खूप वेळा 1, 2, 3 वेळा सपोर्ट घेतलेला आहे, त्यानंतर मार्केट वरती जाऊ शकतो. समजा तो ब्रेक केला तर मग इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. तर पण हे पुन्हा मार्केट तिसऱ्या दिवशीसुद्धा मार्केट डाऊन साईडला होईल आणि ते नाही चालत, मी असं जस्ट म्हटलं. आता इथं आपण जस्ट बघूयात. बघा, मार्केट डाऊन साईडला आलं, परत मार्केट वरती गेलं, मार्केट वरती गेलं, परत डाऊन साईडला आलं, मार्केट साईडवेज होतं, ब्रेकआउट दिला वरती, म्हणजे ज्यांनी सेलिंग करून ठेवलं असेल त्यांची वाट लावण्यासाठी वरती गेलं आणि पुन्हा मार्केट खालती आलं. तर मार्केटचा हा वे आहे. मार्केट वरती जाताना मार्केट आधी खाली गेलं आणि मग परत वरती गेलं. ठीक आहे, कंटिन्युअस मार्केट वरती नाही गेलं, इथं कंटिन्युअस मार्केट वरती गेलं आणि तसंच कंटिन्युअस मार्केट खालतीसुद्धा आलं. तर मार्केट कंटिन्युअस खाली पडणार असं मला वाटत नाही की उद्या पडेल. उद्या त्याला शॉर्ट कव्हरिंग करावं लागेल, म्हणून मी उद्या कॉलसाठी तुम्हाला सांगतोय 52,667 हा जो आहे सपोर्ट घेऊन मार्केट उद्या जाण्याचे चान्सेस जर गॅप डाऊन झाला तर. आणि जर इथेच झाला ओपन, इथेच आसपास झाला ओपन, आता जिथं थांबलेला आहे तिथेच आसपास जर ओपन झाला आणि हा ब्रेक केला तर मग इथपर्यंत मिनिमम जाऊ शकतो. ठीक आहे. आणि गॅप अप ओपन झाला, आता गॅप अप होण्याचे चान्सेस पण आहेत बरं का. गॅप अप ओपन इथपर्यंत होऊ शकतो डायरेक्ट 53,208, कारण की इथूनच मार्केट आलं होतं खाली, किंवा तिथून ओपन झाला खाली येईल, पुन्हा सपोर्ट घेऊन 53,000चा घेऊन मार्केट वरती जाऊ शकतो. आणि जर आसपास म्हणजे इथे 53,191च्या इथं आसपास ओपन झाला तर मग पुन्हा सपोर्ट घेऊन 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 पुन्हा वरती जाऊच शकतो. चला निफ्टी 50कडे बघूया आपण. निफ्टी 50कडे बघितल्यावर हे काल आपण काय बघितलं होतं की तिथून कदाचित वरती जाण्याचा पॅटर्न आहे, पण मार्केट खाली आलं. ठीक आहे. आता इथेही 15 मिनिटाचे आपण हे सगळं उडूया आधी. इथे जर बघितलं तर हा आहे रेझिस्टन्स. बघा ना, अगोदरचा जो होता रेझिस्टन्स, हां, इथूनच मार्केट खाली आणि तो रेझिस्टन्स ब्रेक केला, मग तो आता सपोर्ट होऊ शकतो. आणि जर इथे आपण बघू शकतो, इथे 55,000 25,690, जर मार्केटमध्ये पुन्हा तीन कंडिशन आहे, जर मार्केट इथे कुठेतरी ओपन झालं तर आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया जी की ही असेल, आणि ह्याला जर ब्रेक केलं मार्केटने आणि हायर हाय बनवायला गेला, म्हणजे त्यामध्येही जर मार्केटने हे ब्रेक केलं समजा हे, आणि मग डब्ल्यू पॅटर्न होण्याचे चान्सेस आहेत आणि मग मार्केटवरती जाण्याचे पण चान्सेस आहेत. कुठपर्यंत? इथपर्यंत.
हा जो आहे इथपर्यंत 25,920पर्यंत जाण्याचे चान्सेस आहे. आणि तोही जर ब्रेक केला तर मग पुन्हा इथं 25,965पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. पण जर मार्केट कुठे ओपन झालं, ह्याच्या आसपास ओपन झालं तर, ह्याच्या आसपास ओपन झालं तर ब्रेक केलं तर सपोर्ट घेऊन मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत. आणि जर मार्केट डायरेक्ट गॅपअपच झालं, समजा 25,914च्या इथंच गॅपअप झालं, मग जरा Prizeaction ची वाट बघूया आपण. खाली येईल, समजा सपोर्ट घेऊन वरती जाईल, पुन्हा खाली येईल, इथं सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाईल, तर आपण चान्सेस आहेत की पुन्हा वरती जायचे. आणि समजा गॅप डाऊन झाला, डायरेक्ट गॅप डाऊन झाला आणि ओपन झाला इथपर्यंत, मग इथं सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतो आणि त्याला रेजिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. CNX finance बघूयात. उद्या तर त्याची एक्सपायरी आहे आणि निफ्टी बँकचा छोटा भाऊ आहे. 15 मिनिटाच्या चार्टवर बघूयात. सेम काल जसं बँक निफ्टीचंच आहे. हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूयात. हा आहे छान असा सपोर्ट. मार्केट बघा ना, अगोदरचा रेजिस्टन्स होता, याला छान सपोर्ट घेऊन मार्केट वरती गेलं. आणि इथे आहे हा 25 24 24,589 रेजिस्टन्स. आता आपण पुन्हा एक त्याच कंडिशन, जर ही ट्रेंड लाईन आपण वरून अशी ड्रॉ केली, ठीक आहे, आणि मार्केट इथंच आसपास कुठेतरी ओपन झालं, याला ब्रेक करून मार्केट हायर हाय बनवायला लागलं आणि मग वरती चाललं तर आपण कॉलसाठी बघू शकतो, मार्केटवरती जाऊ शकतो. आणि जर मार्केटने त्या वरती गेला आणि ह्या ट्रेंड लाईनला रिस्पेक्ट करून पुन्हा खाली यायला लागला तर हे आपलं 24,353 हा आपला स्ट्रॉंग सपोर्ट असू शकतो. ठीक आहे, आणि तो ब्रेक केला तर मग पुन्हा इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. 24,255. वाव, मस्त नंबर आहे. असेच छान छान नंबर यायला लागलेत. चला, एक झालं हे गॅप डाऊन झालं आणि गॅप अप झालं तर जर 24,602च्या इथे गॅप अप झाला तर मग सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत. तर उद्या दोघांचे एक्सपायरी आहेत, तर माझ्या मते खूप धुवाधार मुवमेंट होऊ शकते. Better trade with less quantity for a more points. कमी क्वांटिटी घ्या आणि जास्त पॉईंटसाठी थांबा, ही सवय लावून घ्या. कारण की तुम्ही जास्तीत जास्त पॉईंटसाठी थांबायचा विचार केल्यानंतर तुमच्याकडे जास्त क्वांटिटी आल्या तरी तुम्ही जास्तीत जास्त पॉईंटसाठी थांबायचा प्रयत्न करणार आणि खूप चांगलं आहे. समजा जस्ट तुम्ही आता 150 क्वांटिटीवर ट्रेड करताय आणि तुम्ही 100 क्वांटिटी पॉईंटसाठी थांबताय, 100 पॉईंटसाठी थांबताय म्हणजे 15,000 तुम्ही घ्यायचा विचार करताय. तेच समजा तुम्ही मस्त छान करत राहिला, करत राहिला आणि 500 क्वांटिटी आल्या तर तुम्ही बघा ना, 500 गुणिले 1000, जर त्याच वाढत वाढत झाल्या 1000 क्वांटिटी घेतल्या आणि 1000 गुणिले 100, समजलं, म्हणजे किती झाले, असं 1 लाखापर्यंत. असं तुम्ही विचार करा. कमी क्वांटिटी, जास्त क्वांटिटी घेऊन कमी पॉईंट घेण्यापेक्षा कमी क्वांटिटी घेऊन जास्त पॉईंट घेण्यावर भर द्या. ठीक आहे. स्कॅल्पिंग करण्यापेक्षा जास्तीत जास्त थांबायचा प्रयत्न करा. एकदा दोनदा स्टॉपलॉस हिट होतील, पण एकदा का जी मुवमेंट मिळेल ना तुम्हाला 1000, 2000 पॉईंट, 100 पॉईंट, 500 पॉईंट, 2000 असते, ते मस्त असते. ठीक आहे. चला तर काल आपण काही शेअर्स दिले होते. कोणतेही शेअर्सने आपली त्याची जी रेझिस्टन्स लेवल आहे ती कुठेच ब्रेक केली नाही, म्हणजे कुठेच एंट्री मिळाली नाही. मी काही दिवसापूर्वी एक शेअर दिला होता, मला माहीत नाही की ती न्यूज येईल काय येईल, मला असं तिथे ॲक्शन, कुठली ॲक्शन असते, Prizeaction <laughs> Prizeaction दिसली आणि मग त्या प्राईज ॲक्शनवर मी तो शेअर केला होता. कुठला आहे? Reliance infra. तुम्ही अगोदरच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकाल की हा शेअर आपण जस्ट अभ्यासासाठी दिला होता. 337ला आहे डेली टाईम फ्रेमवर. आपण इथे कुठेतरी, कारण की ह्याचं लॉजिक पुन्हा मी सांगतो, जर वीकली टाईम फ्रेमवर बघाल, हा आहे मोठा, काय आहे हा सपोर्ट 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 होता अगोदर आणि आता तोच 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 पुढे रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट होतोय. पण एकदा का तो रेझिस्टन्स ब्रेक केला, माझं म्हणणं आहे की तो त्याचं नियरली टार्गेट 610 असेल. पण हा खूप स्लो मुव्हिंग आहे, म्हणजे 22पासून 24पर्यंत आत्ता तो कुठंतरी 123चा असा गेला, तर हळूहळू हळू 610 जाणार आहे. आणि कसं आहे, समजा तुम्ही मोठ्या गाडीवरून पडलात किंवा कुठल्या उंचीवरून पडला तर परत तुम्हाला थोडंफार जास्त लागलं तर तुम्हाला वरती परत परत म्हणजे छान बरे होण्यासाठी थोडा वेळ लागतो. तसंच आहे, खूप वरून हा पडलेला आहे तर त्याला बरे होण्यासाठी थोडा वेळ लागणार, पण बरा होणार. म्हणजे 610पर्यंत हे टार्गेट असू शकतं. हे जस्ट मी आता जेही सांगितले हे सगळे मला जे वाटतात, माझे जे थॉट आहेत मी तुम्हाला सांगत असतो यूट्यूबच्या माध्यमातून. ठीक आहे. मी असं कुठेही सांगत नाही की हा तुम्ही शेअर घेऊ शकता किंवा तुम्ही घ्या, असं मी कुठेही सांगत नाही आहे. तुम्ही तुमचा अभ्यास करा आणि त्यानंतर तुम्हाला पटलं, तुमच्या मनाला पटलं की तुम्ही शेअर घेऊ शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.